मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी व मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी नुकतेच 27 ऑगस्ट रोजी जामखेडवरून हजारोच्या संख्येने मराठा समाज बांधवांनी मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. यावेळी भटके विमुक्त, दलित, मुस्लिम, धनगर समाजाच्या वतीने मुंबईला जाणाऱ्या मराठा समाज बांधवांचे स्वागत करण्यात आले व जाहीर पाठिंबा दिला. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जामखेड येथील भटक्या विमुक्तांचा व मुस्लिम समाजाच्या वतीने जामखेड शहरात मोठे बॅनर लावून या आंदोलनास पाठिंबा दिला आहे. यावेळी हजारोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झाले.
यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी निघालेल्या जामखेडमधून असंख्य कार्यकर्ते आणि मराठा बांधव मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी मुंबईला आज निघाले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील हे 29 ऑगस्ट रोजी आझाद मैदान मुंबई येथे आरक्षणासाठी, मराठा आरक्षणासाठी असणार आहेत. त्याबद्दल जामखेड तालुक्यातून व शहरातून मोठ्या संख्येने मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी निघालेले आहेत.
जामखेड तालुका आणि जामखेड शहर या ठिकाणून मोठ्या प्रमाणात अखंड मराठा समाज त्यांचे प्रमुख सर्व कार्यकर्ते मुंबईकडे रवाना होत आहेत. यामध्ये आपण पाहिलं की परवा 29 तारखेला संघर्ष योद्धा सर्व मराठा समाजाचे आदरस्थान सन्माननीय मनोज जरांगे हे उपोषणाला बसत आहेत आणि त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जामखेड तालुक्यातून आणि जामखेड शहरातून मोठ्या प्रमाणात अखंड मराठा समाज त्या पाठिंब्यासाठी निघत आहे. त्यासाठी सर्वांनी त्यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करून जे जे त्यांनी आदेश दिले आहेत की मोर्चाचा मार्ग कसा असेल, मोर्चामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, एखाद्या ठिकाणी जर अनुचित प्रकार घडत असेल तर त्या ठिकाणी न थांबता सरळ आपल्या मार्गानं आपण आझाद मैदानावर पोहोचायचं आहे. या आदेशाप्रमाणे सर्व समाज एका दिलानं, एका विचारानं आणि या अखंड मराठा समाजासोबत इतर समाजातील लोकांनी बऱ्याच प्रमाणात फार मोठा पाठिंबा दिला आहे. त्यामुळे सर्व समाजातील बांधव एकत्रपणे मुंबईला पुण्या गोंधळ पोहोचतील अशी अपेक्षा आहे.
मनोजदादा जरांगे 29 तारखेला जे मुंबई येथे मराठा आरक्षणासंदर्भात जे आंदोलन होत आहे त्या आंदोलनाला जामखेडमधून समस्त धनगर समाजाच्या वतीने आम्ही मुंबईला जात आहोत आणि त्यांना पाठिंबा देत आहोत.
तालुक्याच्या भीमसैनिकाच्या वतीने व आंबेडकरी समाजाच्या वतीने मनोजदादा जरांगे पाटील यांना आम्ही पाठिंबा देत आहोत आणि 29 तारखेला आम्ही सोबत जाऊन तिथं उपोषणाला बसणार आहोत.
महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाचे जे मोर्चासाठी निघालेल्या, तसेच आमचे अहमदनगर जिल्हा, जामखेड तालुका, तसेच शेजारच्या बीड जिल्ह्यातील देखील या मोर्चामध्ये किंवा रॅलीमध्ये सहभागी झालेले सर्वांचं मी मुस्लिम पंच कमिटी जामखेड हे मुंबईला माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्यासोबत या आंदोलनासाठी, मोर्चासाठी, धरणे धरण्यासाठी निघालेले जामखेडमधील तमाम मराठा बांधवाचं मुस्लिम पंच कमिटी व मुस्लिम समाज जामखेड यांच्या वतीनं आम्ही त्यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर करतो आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जामखेड शहरातील, तालुक्यातील मुस्लिम समाज हा जरांगे पाटील आणि जामखेड शहरातील, तालुक्यातील मराठा बांधवासोबत राहील या ठिकाणी अशी ग्वाही.
टेलर टेलर असो.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली काटेवाडी गावातून आमची बी दोन गाड्या काढण्यात आलेल्या आहेत. आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबई या ठिकाणी चालले आहेत आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही येणारच नाहीत. जरांगे पाटलांचा.